भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
का उभे राहशील आज मी बाहेर बसले?
काय नाही सोन्या भाऊ, पाऊस पाणी झालाय, ऊस गेलाय तुटून पावसाच्या आधी. ऊसाचे पैसे आल्यात 10-12 लाख, पण ते कुठं होतो काय कळानाच रे, तू तरी सांग मला.
आलो एक काम कर, तू जेसीबी घे, जेसीबीला लय धंदा आहे आपल्या गावात.
आयला सोन्या भाऊ, तू म्हणतोय मग जेसीबी घेऊ, पण गावात धंदा आहे का रे तेवढा?
आला धीरज शेठ, लय धंदा आहे, तुम्ही घेऊन तर बघा.
तू मस्त म्हणतोय जेसीबी घ्यायची धंदा आहे, पण नवीन घेऊ का सेकंड घेऊ तेच काय कळणार रे.
आला धीरज शेठ, नवीनला 40 लाख लागतात, आपण सेकंडला डोकं लावू, 6 महिने वापरून तर बघा, मग नवीनला डोकं लावू. धंदा जर बसला तर चांगलंच आहे ना.
तू म्हणतोय ते खरं आहे, सेकंड घेऊ, पण आपण एकदा मोठ्या माणसाचा सल्ला तर घेऊन बघू.
आयला चालतंय, आपण दादाला विचारून बघू, त्यांना थोडी त्यातली माहिती आहे. एक काम कर, लाव बरं दादाला फोन, आपण सल्ला तरी घेऊन बघू.
आयला काय आला फोन लाव सोन्या भाऊ, दादा चालत.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
राम राम, या बसा दादा बसा या.
राम राम धीरज, काय म्हणतो बोल.
अहो काय दादा, तुम्हालाच फोन लावायला काढला होता आणि तुम्हीच आले, लय आयुष्य तुम्हाला राव.
अरे हाय आयुष्य, पण सांग ना तुमचा आत्ता काय विषय चालला होता सांग.
काय नाही दादा, जेसीबी घ्यायचं चाललं होतं, धंदा आहे का हो गावात पण?
तर तू चालला जेसीबी घ्यायचं घे, लई धंदा मोकार धंदा आहे, तुला घ्यायचं.
अरे दादा तुम्ही म्हणताय, पण नवीनचं काय बजेट नाही आहे का? कोणी सेकंड देईन का आपल्याला कोणी?
अरे हाय बरं का एक ओळखीचा, नवीन जेसीबी 2 वर्षाचा हाय माझ्या ओळखीचा, मी त्याला बोलवितो.
आयला सोन्या भाऊ, दादा म्हणतात जाऊन बघून तर खरं. हा परवडलं तर परवडला, नवीन तर आहे.
ये कहाँ फंस गया भाई मैं?
आयला दादा तुमच्या ओळखीचा आहे तर एक काम करा ना, फोन लावून बघा बरं, बघू बघून येऊ आपण.
ठीक आहे ठीक आहे, ठीक आहे, लावून बघतो मी त्याला फोन लावितो.
लावा बरं, बघा बरं काय म्हणतात.
हॅलो, कुठे आहे रे?
बोला ना दादा. पुण्यात आहे.
अरे तू या मशीनला गिरायक आलंय.
काय बोलताय, गिरायक आलंय?
हा द्यायचं मशीन, द्यायचं का मशीन तुला?
बरं झालं हो. द्यायचे ना.
हा मग गिरायक आलं ये ना.
मी पुण्यात आहे ना.
हा मग ते सौदा करू का?
अहो बिनधास्त करून टाका.
कितीपर्यंत द्यायचं रे?
तसंच अपेक्षा 20 लाखाची आहे, मग तुमच्या हिशोबाने पहा
ठीक आहे ठीक आहे, मी मग बोलतो त्या संग. हा
आणि शक्यतो देऊनच टाका, एक तरी कटकट जाईन माझी.
बरं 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 चालेल.
जेसीबी आहे, जेसीबी आहे आपला, तिथं दाखवा त्यांना, आपल्या जागेपाशी उभा आहे.
कुठे आहे जेसीबी? ठीक आहे ठीक आहे, दाखवतो त्याला मी.
दादा यावरच करून टाका.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, करतो मी व्यवहार. धीरज झालाय फोन, हाय मशीन, जायचं का बघायला?
कुठं हो?
हे काय ते चालायचं का तो माझ्या संग?
कुठं चला ना मग लगेच जाऊ, चांगल्या कामाला उशीर का आला, चला लगेच चला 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 उठा. अरे दादा जेसीबी चांगला आहे का हो?
योगो इथं मशीन आहे, तुला बघायचं बघ कसं.
कुठे हे आहे का?
हा योगो इथं मशीन आहे.
हे मशीन आहे का?
हा बघ तुला कसं दिसतंय काय आहे.
आल्या दिसायला तर चांगलं दिसतंय गाड्या, बघू.
हे मशीन आहे, जेसीबी आहे, तुला कसं लागतं ते बघ. हे इथं दरवाजा आहे.
हे आहे का?
हा yok इकडे इकडे yok हाय, असं जेसीबी आहे, तुला बघून घे, कसं बघायचं तसं बघून घे. इथं आहे बघ.
बर बर बघतो. हायला दादा, जेसीबी लय चिप मध्ये भेटन गाड्या. लावा काय डोकं, भारी दिसतोय राव. हा
लाव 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 लाव, बघ बघ बघ, तुला काय बघायचं ते बघ.
बघतो बघतो, एक काम करतो, आणतो माणूसच आणतो एक, आणि चालू करून ऑपरेट करूनच बघतो.
चालन चालन चालन, तुला आवडलं ना?
आवडले, एक नंबर आहे हत्यार.
चाल चाल, मी ऑपरेटरला फोन करतो, ये खाली.
नाद आहे नाद. पैसा फक्त कमी वगैरे करा. हा
चालतंय चालतंय, ये तू, ये खाली ये.
आलो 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 आलो. आयला सोन्या भाऊ, मशीन बघून आलोय गाड्या, एक नंबर मशीन आहे. पण ते चालवा ड्रायव्हर आहे का रे कोणी ओळखीचं तुझ्या? असलं तर बघ बरं एखादा.
ह्याला हाय एक ओळखीचा, लाव काय त्याला मग फोन?
लावून बघ बरं येतो काय.
बरोबर लावतो, एक 2च मिनटं.
लगेच ट्रायल घेऊन लगेच सौदा करून टाकू. जाऊ घेऊन हत्यार, हत्यार एक नंबर आहे.
चालते चालते चालते. ह्याला माऊली शेट कुठे आहे रे?
हाय घरी.
तुला काम बघितलं होतं, येतो का काय गावात?
येतो ना.
मग ये, किती वेळ लागेल?
आलो 5 मिनिटात.
बरं बरं ये लवकर.
हा हा. सर, हा ऑपरेटर आहे बघ.
नमस्ते.
नमस्ते.
इथं गावात मशीन आहे, मशीन बघितली आपण, ते ऑपरेट करून बघायची, ती घ्यायचं चाललंय. आहे का वेळ तुम्हाला?
आहे ना वेळच आहे.
आहे ना दादा? जायचं का बघायचं का?
चला राव, चालतंय, काय अडचण नाही, चला.
हा बघून देऊ. हा चला मग.
हा चला चला चला
हॅलो माऊली, मशीन चालून बघितलं तू, कसं काय वाटतं रे तुला?
हो, मस्त एक नंबर आहे.
एक नंबर आहे.
हो.
मग लावू का डोकं?
लगेच.
हा दादा, करा व्यवहार मग.
हो.
चला मग, चालेल.
हा नक्की देऊन मिळेल ना?
हो, बोलतो बोलतो तुम्हाला. हो, चालेल.
हा कारण पैसे कमी आपल्याला, फायनान्स करावं लागेल.
तुला काय मी आहे ना.
आहे ना?
हो
चालते मग करू, लावतो डोकं मग.
चालतंय, लाव लाव बिनधास्त लाव.
हा माऊली, नक्की ना मशीन चांगलं ना?
हो हो, मशीन एक नंबर आहे.
एक नंबर आहे ना?
हो, लय बरोबर.
परवडेल ना आपल्याला? चालतं घेऊ मग.
चांगलं आहे.
चालते चालते. अरे दादा, मशीन तर लय मनात बसलंय राव. आता ऑपरेटर म्हणतोय मशीन चांगलं आहे, मग काय अपेक्षा काय तुमची?
काय त्यांनी 22 लाख रुपये सांगितले हो मग आता.
22 लाख सांगितल्यात का?
हा
एक काम करू ना आपण, माझ्याकडे 10 आहे, 10 तुम्हाला देतो आणि वरचं 12चं फायनान्स करू. फायनान्सवाला आहे का कोण ओळखीचा?
फायनान्स नाही आपल्या ओळखीचं.
अरे सोने भाऊ, त्या ओळखीचा आहे का रे एखादा?
ह्याला हाय माझ्या ओळखीचा एक साहेब, लावू काय मग त्यांना फोन?
लावा बरं फोन, बघा काय म्हणतोय.
दोन.
अभी मजा आएगा ना.
बोला ना, बँकेतच आहे.
आणि एक फाईल होती तुम्हाला 12 लाखाची, करता का काय?
फाईल लगेच आलो. कुठं यायचं सांगा.
हाय, आपल्याच गावात फाईल आहे.
काहीच अडचण नाही. आहे का टाइम तुम्हाला? आता लगेच येतो.
हा, आम्ही बसलेलोच आहे, मग या लवकर.
आलो आलो, लगेच आलो.
चालेल चालेल.
हा, चालेल.
आयला सोना भाऊ, लावला काय साहेब आला करून? साहेब काय म्हणले, येतो काय म्हणले काय?
हा, येतात, 5च मिनिटात येतील.
येतात का?
हा.
ठीक आहे, बघू, वाट बघू तोवर मग काय.
चालेल.
राम राम साहेब.
नमस्ते.
काय आपली फाईल करायची होती.
तुमचं लोन करायचं का?
हा.
कशावर लोन करायचं?
हा, मशीन घ्यायचं, मशीन लोन करायचं होतं.
मशीन जेसीबी?
हा, जेसीबी.
जेसीबी घ्यायचं.
हा.
बरं, मग डॉक्युमेंट आणले आहेत का हे?
डॉक्युमेंट आहे, व्हॉट्सअपला सेंड करतो, चालेल का?
हा, आपल्याला आधार कार्ड लागेल, पॅन कार्ड लागेल आणि
हा, आधार कार्ड, पॅन कार्ड आहे आपल्याकडे.
सातबारा पण लागेल.
7/12 ते ऑनलाईन करतो तुम्हाला व्हॉट्सअपला.
मशीनचे कागदपत्र.
हो, ते पण ऑनलाईन करतो.
ठीक आहे, पाठवा.
आधार कार्ड आणि पॅन कार्ड आहे आपल्याकडे.
द्या पॅन कार्ड द्या. 2 मिनिट, मी चेक करतो.
हा, ठीक आहे.
याला चेक केलं मी.
हम्म.
2 वर्षाची जेसीबी दिसते.
हा हा.
तुमची काय अपेक्षा आहे लोनची?
लोनची आपले 12 लाखापर्यंत होईल का?
आहे का? काय हरकत नाही, 15 पर्यंत लोन होते तुम्हाला.
हा, होतोय का?
हा, करायचं.
चालतंय ना मग, करून टाका डन. करा करा,
बरं बरं, मग डन करायचं, काय अडचण नाही.
डन करायचं.
बरं बरं, ठीक ठीक आहे, करतो प्रोसेस.
ओके ओके.
मग प्रोसेस केली मी, तर त्याच्यामध्ये 50,000 रुपये हप्ता येतोय 5 वर्ष.
हां, महिन्याला हप्ता किती, 5 वर्ष आहे का?
हा, 5 वर्ष.
चालेल ना मग, बरं
हा, मग काय करायचं पुढं?
करा, फायनल करा.
फायनल बरोबर का?
हा करा, महिन्याच्या महिन्याला हप्ते भरा.
50,000 रुपये हप्ता आहे एक महिन्याला, 5 वर्षाची पेढी.
चालेल चालेल, ओके ओके, चालतंय.
प्रोसेस झाली तर 2 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येतील.
हां, चालतंय ना, ओके.
हा, पण हप्ता टायमिंगला भरावा लागेल, नाहीतर दुसऱ्या दिवशी जेसीबी ओढून नेण्यात येईल.
हां, चालतंय ना.
आणि आधी आम्ही सगळे एकदम क्लिअर सांगतो, नंतर काही नाही.
हां हां हां,
बघा, हप्ता टायमिंगला होईल का?
होईल ना, होईल होईल.
नक्की?
हा, नक्की नक्की. आयला 6 महिने चांगला धंदा आहे. एक काम करू, भरून टाकू.
मग करायची प्रोसेस?
हा करा, बिनधास्त करा, चला.
ठीक आहे, ओके.
हा
चला, येऊ का मग?
हा, चालते साहेब, धन्यवाद.
धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके, मग 2 दिवसात फायनल होईल ना?
हा, 100%, 100%.
ओके, चालेल चालेल, ओके.
हा, फक्त हप्त्याचं चुकू नका.
नाही, अजिबात नाही चुकीत, चालते.
हा.
पहिला 15 लाखाची फाईल झाली. साहेब तर जाम खुश झाला. प्रमोशन तर नक्की, एक नंबर काम झालं.
पैसे तर आले.
अरे धीरज, अरे ते 12 लाख दिले, ते बाकीचे पैसे काय झालं?
अहो दादा, झाले तुम्ही.
हो, ते मला पैसे मागवतोय.
अहो देतो ना तुम्हाला. हे बघा, कालच झाली फाईल. हे काम करा, तुमचं चेक करा, बघा पैसे लगेच सोडतो तुम्हाला.
चेक करा बरं, आले का बघा.
थांब थांब एक मिनिट. हा, अरे आले आले हो. अरे आले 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 आले, बरं झालं बरं झालं.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
धन्यवाद रे, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
ओके ओके. आता मशीन नाही का अडचण?
बरं झालं बरं झालं. काय अडचण, बिनधास्त घेऊन जा मशीन.
नेऊ ना, करू ना ऑपरेटरला फोन.
हा, ऑपरेटरला फोन करून आण बरं त्याला म्हणावं मशीन.
ओके ओके, लगेच. हॅलो
बोला ना.
माऊली, कुठे रे?
हाय घरी निवांत आहे.
एक काम कर, गावात ये आणि ती मशीन बघितली बे आपण त्या दिवशी, ते फायनल झालेले आहे, आपल्याकडे आली आहे मशीन आज.
हां. हो, बरं झालं बाबा.
एक काम कर, ती मशीनची चावी मशीनलाच आहे, तेवढं चालू कर आणि रानात घेऊन जा तिकडे, आणि पाईपलाईनचं काम आहे तेवढं पाईपलाईनचं काम करून घे,
हां. अरे वा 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 वा, बरं झालं बाबा.
तेवढं काम करा.
चालतंय, लगेच चालू करतो.
आजपासून 2 मीटर पण
चालतंय चालतंय, लगेच चालू करतो.
मशीनचं काय घोटाळा बिटाळा करू नका, व्यवस्थित चालू.
हो, तुम्ही टेन्शन घेऊ नका हो.
हा, नाही तर 3 13 9 12 करशील.
अजिबात नाही.
हा ओके.
अरे वा, पैसे तर आले, त्याचे पैसे देऊन टाकी तू. 2 लाख रुपये कमिशन मातीत गेलं, बॅट गेली एकदाची, जाळा झाला एकदाचा.
हॅलो.
हॅलो,
हा शेठ कुठे?
आहे गावात आहे.
अहो, पाईप फुटलाय हो.
कोणता?
बकेटचा पाईप फुटलाय.
कस काय?
फुटला तर काय थोडा लोड झाला असेल.
अरे एक तास नाही झालं, तू घेऊन गेला मशीन आणि लगेच पाईप फुटला.
आता फुटला राहून काय?
तू ड्रायव्हर आहे का बिचार आहे?
अहो, काय करू शेठ, मशीनच जुनं आहे आपलं.
मग कितीला आहे पाईप तो?
2000 रुपये फक्त.
2000?
हो.
वा, मग आता तू गेलाय का आणायला?
पैसे पाठवा, मी लगेच जातो.
पाठवतो पाठवतो. काम किती वेळाचं आहे?
अहो, काम 2 लाखाचं काम आहे.
2 लाखाचं आहे?
हो.
चायला, बरं बरं ठीक आहे, पाठवतो लगेच पैसे. तेवढा पाईप बसव आणि चालू कर.
हो, पाठवा.
हा हा.
काय रे शेठ, लय निवांत बसले.
काय नाही ओरल शेट, बसलोय निवांत. काय काय नाही, तुमच्याच मळ्यात चालू आहे मशीन तिकडं.
हा रे, ते मशीन तुमचं होतं काय?
हा.
तुम्हाला एक व्हिडिओ दाखवले, बघता?
काय हो, काय विषय?
हे बघा, हे ड्रायव्हर तुमचाच आहे का?
कोणता बघू दे बरं. हे ते हाय पिढा, हे तो आमचा ड्रायव्हर आहे.
भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
ते हाय पिढा, हे तर आमचीच मशीन आहे. हा, तरी म्हणलं पाईप कस काय फुटतोय मावल्या कोण हे असं नखरं करतो काय तिकडे साईडला जाऊन.
मग कस काय? बघा ना मग, फोन लावा, फोन लावा त्याला, फोन लावा.
बघतो बघतो बघतो, थांबा एक मिनिट, त्याला फोन लावूनच बघतो. थांबा थांबा.
हॅलो.
हॅलो.
हा, बोल ना माऊली.
पिन तुटली, तुटली हो मालक.
काय झालं?
पिन तुटली.
पिन तुटली?
हो.
अरे तू मशीन चालितो का काय करतोय नेमका?
जुनंच मशीन आहे आपलं.
आज जुनं आहे, पण मग काय ते बघार विकायचं का आता?
अहो, घोटाळा होणारच.
घोटाळा होणार? अरे मगाशी पाईप पडला, आता पिन तुटली म्हणतोय. तू व्हिडिओ काढले तिथं शेतकऱ्यांनी मला बघितलं मी आता. अरे काय मशीन फिरतोय तू गारा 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 बिंगरी काय ती? हा.
आपलं मशीन?
हा.
अहो, आपलं मशीन नाही.
वरच्या मला तिकडे चालू आहे तेच मशीन आपलंच आहे ना.
अहो, ट्रायल घेत होतो मशीन कसं काय बघ.
अशी तुझ्या बापाने घेतली तो ट्रायल. अरे तू ड्रायव्हर आहे का कोण आहे का? तुला किती समजून सांगावा, तुला काय जमतंय का नाही मशीन चालवा ते तरी सांग नीट नाटक.
अहो, मशीन कसं काय आपली बघत होतो.
अरे इथं शेतकरी बसून आहे माझ्या शेजारी, स्पीकर ऑन करून शेतकऱ्या संग बोलतो का? शेतकऱ्यांनी डायरेक्ट मला व्हिडिओ दाखवलाय.
काय बोलताय?
आणि मग धर शेतकऱ्या संग बोल, धर एक मिनिट. हो बोला.
हॅलो माऊली.
हा.
अरे दुपारी तूच होता करते जेसीबी घेऊन?
हा, मीच होतो ना.
ऐकलं ना, तूच होता का?
हो.
आणि मग काय मशीन चालवतो का काय करतो तू?
अहो, आपलं मशीन किती दणकडे बघाय पाहिजे का नको?
दणकट नाही ते मशीन आहे ना, तू पेटवशील तिकडे. तू आपल्या घरी आणून लाव, तुला जमत असलं तर कर, नाही तर घरी जा, मशीन घरी आणून लावून जा, तुला कुठे जायचं तिकडं? राहू दे माझी मशीन उभी.
चालेल चालेल.
बरं ठेव मग, आण घरी मशीन आण. ती पिन जो तुटलेली होती आण, कसं ते जोडून आण घरापर्यंत.
हो. पैसे पाठवा ना.
पैसे नाही काय नाही, घरी आणून लाव मशीन तू.
मग तसे आणता येत नाही ना.
आणता येत नाही तर वडीत आण, मला नको सांगू.
धीरज शेठ, असा ड्रायव्हर ठेवलं कसं मशीन तुमचं हे होईल?
काय नाही आता त्याला सांगू आपण, घरी आणून लावू, बघू काय असेल ते. आला बा पुन्हा फोन याचा, आयला याने पार नको नको केलंय.
बघा काय म्हणतात, बघा काय म्हणतात.
हा माऊली.
शेट कुठे आहे?
हाय घरी.
पेमेंट सोडा ना.
पेमेंट सोडा.
मशीन लावलंय घरी.
हा सोडतो सोडतो.
हा, सोडा बरं लवकर.
हा सोडतो सोडतो.
सोडा मग काय पेमेंट.
आता पेमेंट सोडतो याचं. आयला काल हप्ता होऊन गेला, हप्ता नाही भरला आणि याचं पेमेंट सोडायचं. फार डोक्याची मंडळी झाली गाडी आता. आता काय करावं बा, याचं तर पेमेंट सोडलं पाहिजे पहिले. याचं पेमेंट सोडतो, याला मोकळं करतो, बघू हप्त्याचं काय करायचं ते उद्या बघू. आयला ड्रायव्हरचं तर आता मिटलं बा, ड्रायव्हरचं काय टेन्शन नाही राहिलं. आता हा आयला एक मिटलं आणि आता हे दुसरं फेटलं, काय करावं बा?
बघा फोन ते उचला, काय म्हणतात आधी.
अरे हे फायनान्सवाल्यांचा फोन आहे.
अहो घ्या, काय म्हणतात बोला तुम्ही.
हा हॅलो बोला ना साहेब.
शेठ नमस्ते.
नमस्ते बोला.
अहो शेठ, हप्ता नाही भरला.
अहो भरतो ना साहेब उद्या.
अहो शेठ, पहिल्या हप्ता तुम्ही मागं पुढे गेला, दुसऱ्या हप्त्याची तारीख संपली.
अहो करतो काहीतरी, उद्या दिवस थांबा.
तुम्ही कुठे दादा शेठ?
आम्ही आहे घरीच आहे.
आलो मी, आलो एक 15-20 मिनिटात मी आलो तुमच्यापाशी.
अहो कशाला आता?
जमणार नाही शेठ, मागचा हप्ता मागं पुढे झाला, असं नाही जमत शेठ.
ऐका ऐका ना साहेब, मा थोडा ऐका राव. अहो, आजच्या दिवस ॲडजस्ट करा.
अहो शेठ, पण तुम्हाला मी मागचे ज्यावेळेस हे केलं त्यावेळेस काय सांगितलं शेठ? एक पण दिवस इकडे तिकडे नाही झाला पाहिजे शेठ.
हा तुम्ही मस्त, अहो तुम्ही मस्त सांगितलं शेठ, पण आता काय?
नाही सर, माझे नाही साहेब ऐकत नाही, मी आलो. तुम्ही आहेत ना गावात?
ये कहाँ फंस गया भाई मैं?
आलो लगेच आलो.
बरं बरं या मग, काय आता आल्यावर बोलू काहीतरी.
हा ओके, लगेच आलो.
हा हा आयला आता साहेब यायचं म्हणतात, आता काय करावं काय कळा ना बुवा. हा फायनान्सवाले येतोय, आता काय करतोय काय नाही, काय करावं? हा हा काय नाही, आता फायनान्सवाले यायचे म्हणतात, हप्ता जरा मागं पुढं झाला.
दादा आले हो. काय चाललंय? अरे मशीन, अरे ते जाऊ दे, मरू दे, मशीन चालतं का नाही?
मशीनने पार दिवाळा काढलं बघा.
अरे एवढा मोठा सौदा करून दिलाय आणि काय?
काय सौदा, सौदाने पार मा सौदा करून टाकला.
अरे फायदा बियदा झाला का नाही तुझा काही?
काय फायदा, पदर गेलोय सगळं, आणि काय फायदा मड्याचा.
अरे का एवढा सौदा करून दिला.
साहेब यायचं, साहेबाचा फोन झाला, ते माऊली ड्रायव्हर ऐका ना, त्याचं पेमेंट दिलंय आता.
हो साहेब, हो नमस्कार साहेब.
ओ शेठ, अहो काय चाललंय?
काय नाही साहेब, या या बसा.
बस आहे नाही हप्त्याचं काय केलं ते सांगा.
नाही नाही बसा राव, बसा बसा, या बसा.
बस आहे नको शेठ, मला हप्त्याचं सांगा काय केलंय तुम्ही.
अहो बसा राव. हा तुम्ही बसा तर खरं, पाणी बिणी साहेब काय?
पाणी विणी काय नको मला, फक्त हप्ता.
हा
मी जातो.
हा तुम्ही या आता, बघतो यांचं मिटवतो आता काय आता.
पाणी विणी काय नको
हा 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 अहो आजचे दिवस थांबा साहेब.
मला. काय करा, एक तर हप्ता द्या, नाही तर जेसीबीची चावी द्या, दोन्हीपैकी एक द्या. नाही नाही, माई साहेब काय ऐकत नाही.
हा
काय साहेबांचा फोनवर फोन आहे काय? हे काय साहेबांचा फोन आला, काय सांगू?
साहेबांना सांगा काहीतरी आलोय म्हणा. हा हा उद्याच दिवस, उद्याच दिवस.
नाही नाही, साहेबांचा फोनवर फोन चालला, काय सांगू साहेबांना मी? नाही ऐकत नाही.
हा
एक तर जेसीबी चावी नाही तर हप्ता, दोन्ही पैकी मला एक द्या.
आयला डोक्याची मंडई जरी बुवा यांचं ऐकलंय.
तुम्ही बरा हप्ता.
हा
अहो नाही नाही, तसं नाही, गरीब माणूस आहे जरा थोडंसं.
हो ऐका साहेब.
हे तुमचं झालं माझं झालं, साहेब ऐकले पाहिजे ना साहेबांनी.
नाही तसं चांगलं पोरगं आहे ते, पण जरा
हा
नाही अहो, मागचा हप्ता मागं पुढे झालता, हे हप्त्याची तारीख संपली,
थोडंसं 4-2 दिवस बाजार पडायला होत नाही का?
हा साहेब आजचे दिवस, आजचे दिवस.
असं नाही चालत. नाही नाही, एक तर मला चावी नाही तर हप्ता, दोन्हीपैकी एक.
हा
एक तुम्ही ऐका जरा, एक काम करा, आपण 4-2 दिवस थांबू जरा.
आयला आता काय करावा दादा? हा हा
नाही नाही जमणार, तुम्ही बरा हप्ता.
अहो तुम्ही 2 मिनिटं ऐका तुम्ही माझं.
हा
आम्ही इथं मोठे माणसं कशाला आहे, त्याच्याकरता सौदा करण्यासाठीच आहे ना.
अहो साहेब तुमचं झालं, साहेबाला कोण सांगणार?
अरे साहेबांना
बरं ऐका दादा, जाऊ ना मरू द्या.
तिथं साहेबाला सांगणार का मी?
तसा मी वैतागले त्या मशीनला, ही जरा चावी आणि ती मशीन तिथे लावलंय, घेऊन जावा, मरू द्या.
काही अडचण नाही, मी आता हे मशीन जमा करून टाकतो.
हा, जमा करा नाही तर काही करा, ते हाड्यात जाईल माहिती.
माझ्या डोक्याला हात नाही, तुमच्या डोक्याला हात नाही.
जाऊन द्या मरू द्या, जाऊ जाऊ ना मरू द्या, जाऊन द्या.
चालते चालते, काहीच अडचण नाही. मला ते ड्रायव्हर बघावं लागेल, हे जमा करून टाकतो.
ड्रायव्हर बघा नाही तर वडीत नाही तिकडे, काही करा. तिने पार महादी वळा काढले, जाऊन द्या मरू द्या.
चालते चालते, काहीच अडचण नाही.
फार डोक्याची मंडळी करून टाकली तिने.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद
हा धन्यवाद साहेब, धन्यवाद. असेच उपकार राहू द्या.
धन्यवाद, काय अडचण नाही.
अहो जाऊ द्या दादा, पार तिने दिवाळा पिन तुटती, पाईप फुटत, डिझेल संपत आहे. हा ते ड्रायव्हर काय बिजली आणि गरा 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 फिरवतोय मशीन.
डायरेक्ट दुसरा दुसरा ड्रायव्हर देतो ना तुम्हाला, काय प्रॉब्लेम?
हा काय दुसरा दुसरा काय चांगला येणार आहे तेव्हा?
मी असलो काय काळजी?
काय नाही, तुम्हीच ऐकूनच पार सगळं झालंय बघा. 3 13 9 12 झाल्यात.
अरे मी एखाद्याचं वाटोळ करीत नाही.
नाही नाही वाटू आणि काय चांगलं केलंय. जाऊ द्या मरू द्या, आता गेले ती वेळ, जाऊ द्या मरू द्या, जाऊ द्या जाऊ द्या, नको नको नको, ते हजर नको.
माझं ऐक जरा. बरं बरं, जाऊ का मग धीरज?
हा या तुम्ही, या आता तुम्ही बघा लांबून माझ्या.
आयला ऐकलं लोकांचं होतं ते पैसे घालवलं 10-12 लाख, मशीन घेतली ती गेली, ड्रायव्हर तर पेमेंट गेलं फोकाट. हा बोकांडी कर्ज करून घेतलं. आता काय डोकंच चालना बा, आता काय करावाच काय. आता एक काम करतो, पण नाही लोक म्हणत होते खरं आहे, जुनी लोक ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे, बरोबर आहे, तेच खरं आहे.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. राम राम.